जावेद कुरेशी हे उमेदवार आहेत. एकशे नऊ पूर्वमध्ये अफसर खान हे उमेदवार आहेत. एकशे अकरा गंगापूरमध्ये अनिल चंडेलिया हे उमेदवार आहेत. एकशे सहा फुलंब्रीमध्ये इंजिनियर महेश कल्याणराव निंबळे हे असणारे उमेदवार आहेत. एकशे दहा पैठण या मतदारसंघामध्ये अरुण काका गोडके हे उमेदवार आहेत. एकशे बारा वैजापूर या ठिकाणी इंजिनियर किशोर जेजुरीकर हे उमेदवार आहेत. एकशे चार सिल्लोड बनेका पठाण आहेत आणि एकशे पाच कन्नड आयाज शहा हे सर्व उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण यांना विजयी या ठिकाणी करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी औरंगाबाद हे एक शिक्षणाचं माहेरघर व्हावं या दृष्टीने पूर्ण प्रयत्न केला. मिलिंद महाविद्यालय या ठिकाणी उभं केलं. हेतू हा होता की एकदा माणूस शिकला ते गुरखायला सुरुवात करेल. शिक्षण मिळालं की त्याला स्वतःचं बरं वाईट कळायला सुरुवात होईल. आणि म्हणून बाबासाहेब म्हणत असत की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल तो असणारा गुरखल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. पण आज एक वेगळं संकट ह्या ठिकाणी आलेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. एका वेगळं संकट संकट आलेलं आहे. ओबीसींवरती सुद्धा तेच संकट आलेलं आहे, एस सी एस टीवरती सुद्धा तेच संकट आलेलं आहे आणि मुस्लिम समूह ज्यांना पाच टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे ते लागू करा म्हणून अशी मागणी मागतात आहेत, ही परिस्थिती आहे. आज ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे धोक्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एक सात आठ दिवस सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी ओबीसीची जनसंख्या किती, ओबीसीची जनसंख्या किती ही माहीत नाही. शासनाने आमच्या समोर ती काही सादर केली नाही. आम्ही शासनाला अनेक वेळा विचारलं पण शासनाकडून उत्तर मिळालं नाही आणि म्हणून सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण देणं हे कायद्याला धरून नाही. आणि म्हणून त्यांनी Maharashtra शासनाला आदेश दिला की आपल्याला असणारा स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या निवडणुका घ्यायच्या आहेत त्या आपण निश्चितपणे घ्या, पण घेत असताना ओबीसीना आरक्षण राहणार नाही हे आपण असताना लक्षात ठेवा. म्हणजे ओबीसीचं आरक्षण त्यांनी स्थगिती केलंय. का स्थगिती केलंय? तर ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका या हद्दीमध्ये ओबीसींचे टक्केवारी किती ही माहीत नाही, म्हणून त्यांनी स्टे दिलाय अशी परिस्थिती आहे. ती टक्केवारी मिळाली की त्या प्रमाणात आपल्याला सुरुवात करता येईल असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. मित्रो, अचानकपणे असणारा जरांगे पाटील यांनी माघार घेतली. माघार का घेतली? तर त्यांच्या हातामध्ये एक हत्यार आलं. काय हत्यार आलं? तर हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय एक हत्यार आलं. उद्याची विधानसभा संपेल, नवीन सभागृह स्थापन होईल आणि नवीन सभागृह स्थापन झालं की त्या सभागृहामध्ये पुन्हा एक ठराव मांडला जाईल, हे आपण लक्षात घ्या. त्या ठरावाचा आशय हा आहे आणि राहणार आहे की सुप्रीम कोर्टाने जनगणना झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका मान्य होणार नाहीत, आरक्षण मान्य होणार नाहीत आणि म्हणून जनगणनेचा ठराव हे सभागृह करते. पण हे सभागृह ठराव करत असताना हेही नमूद करते की सुप्रीम कोर्टाने ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे त्यांनी स्थगिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने हे सभागृह ओबीसीचं शैक्षणिक आणि नोकऱ्यातलं आरक्षण यालाही स्थगिती आदेश देते. आकडेवारी आली, डेटा आला की मग आपण त्याला लागू करू अशी असणारी परिस्थिती. मित्रो, ओबीसीचं आरक्षण संपवण्याची प्रक्रिया सुरुवात झाली. मी तमाम ओबीसीना आवाहन करतोय की भर पावसामध्ये वंचित बहुजन आघाडीने आरक्षण धरून यात्रा काढली नसती तर अनेक गावं पेटली असती अशी परिस्थिती, अनेक गावं पेटली असती, ओबीसींची घरं जळाली असती. सत्याहत्तर अठ्याहत्तर साली नामांतराच्या वेळेस काय झालं ते मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, बघितलेलं आहे. ते पुन्हा होऊ नये म्हणून आपण असणारा भर पावसामध्ये यात्रा काढून इथलं वातावरण नुसतं शांत केलं नाही तर ओबीसीना एक दिलासा दिला की आम्ही वंचित बहुजन आघाडी हा आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहोत. आज आपण बघत असाल की भारतीय जनता पक्षाचं नवीन स्लोगन निघालं, बटेंगे तो कटेंगे. अरे बाबा, बटेंगे कोण ते तर पहिल्यांदा सांगा. इथली वाटणी झाली, इथली वाटणी झाली आहे, बटना बन चुका है. एक तरफ ओबीसी है और दूसरी तरफ मराठा है. वाटणी झाली. ओबीसी म्हणतो मी मराठ्याला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही. वाटणी तर झाली, बटेंगे तो पुरा हो गया. त्याला हातभार कोणी लावला तर भारतीय जनता पक्षाने हातभार लावला, त्याला हातभार कोणी लावला तर काँग्रेसने हातभार लावला, त्याला हातभार कोणी लावला तर शरद पवारांनी त्याला हातभार लावला. मी इथल्या ओबीसीना विचारतोय, तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको आहे?
आरक्षण पाहिजे असेल तर वंचित बहुजन आघाडीला मतदान करा, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी करतोय. जे सांगितलं जात आहे की धर्म खतऱ्यामध्ये आहे, मी ओबीसीना विचारतो, जाहीर विचारतोय, आपल्या घरातला जो देवारा आहे, वाड वडिलांपासून आलेला देवारा जो आहे, हा देवारा ज्या दिवशी आपल्या घरातून आपण काढणार त्या दिवशी धर्मावरती संकट आलंय असा मानणारा मी आहे. पण जोपर्यंत ओबीसी घरामधल्या असणाऱ्या देवाची देवाऱ्याची पूजा अर्चा करत राहील तोपर्यंत धर्मावरती कुठलं संकट नाही, हे आपण असणारा लक्षात घ्या. संकट जे आलेलं आहे ते आरक्षणावरती आलेलं आहे. आज घरामध्ये तलाठी आहे, आज घरामध्ये ग्रामसेवक आहे, अधिकारी आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे आणि अनेक ठिकाणी हॉस्पिटल्स उभ्या केल्या तशी असताना परिस्थिती. याचं कारण आरक्षण मिळालं, याचं कारण आरक्षण मिळालं. आणि उद्याच हे आरक्षण बंद झालं तर हा कारखाना बंद होईल आणि कारखान्याला आरक्षणाला टाळं लागलं तर असणारं आपला फायदा कसा होणार याच्याकडे पाहणं महत्त्वाचं. आणि म्हणून ओबीसीने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर इथे एस सी एस टी जे आहे त्याचं आरक्षण तर संपलंय असं मी म्हणेन. काँग्रेसच्या नादी लागलात लोकसभेला आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. काय निर्णय आला की एस सी एस टी मध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि वर्गीकरणाबरोबरच क्रिमी लेअर सुद्धा लागू झालं पाहिजे. ओबीसी मधला क्रिमी लेअर वेगळा आहे, एस सी मधला क्रिमी लेअर वेगळा आहे, एस सी आणि एस टी क्रिमी लेअर वेगळा आहे. ओबीसीचा क्रिमी लेअर मध्ये तुम्हाला जात जाताना पंधरा लाखाच्या उत्पन्ना पंधरा लाख उत्पन्नाच्या आतमध्ये असाल तर तुम्ही क्रिमी लेअर मध्ये जात नाही. परंतु एस सी एस टी साठी सुप्रीम कोर्टाने क्रिमी लेअर ठरवत असताना ठरवत असताना त्यांनी वेगळा निकष लावला, हे आपण लक्षात घ्या. तो निकष काय आहे? एका कुटुंबामध्ये एका कुटुंबामध्ये एकाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, एकाने कुटुंबातल्या व्यक्तीने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं असं नमूद केलेलं आहे. क्रिमी लेअर मध्ये येतो असं नमूद केलेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी फायदा घेतलाय, आरक्षणाचा लाभ घेतलाय, तो क्रिमी लेअर मध्ये गेलाय, हे आपल्याला मान्य आहे का? पहिल्यांदा असताना मला सांग. ज्याला मान्य आहे त्यांनी हात वरती करावं, ज्याला मान्य नाही त्यांनी आता हात वरती करावं. वेळ होत आलेला आहे ह्याची मला जाणीव आहे. मी आपल्या सगळ्यांना असताना आव्हान करतोय की आत्ताचा लढा हा आरक्षण वाचवण्याचा लढा आहे आणि आरक्षण वाचवायचं असेल तर आमदाराशिवाय वाचू शकणार नाही, हे आपण लक्षात घ्या. का आंदोलन करून, सेमिनार घेऊन हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा रद्द करता येणार नाही. तो रद्द करायचा असेल तर लोकसभेला आणि विधानसभेलाच अधिकार आहे, हे लक्षात घ्या. आणि उद्या हा अधिकार वापरायचा असेल तर आमदार असल्याशिवाय वापरता येणार नाही. आणि म्हणून इथल्या फुले शाहू आंबेडकरी मतदाराने, ओबीसीच्या मतदाराने गॅस सिलेंडरच्या पा गॅस सिलेंडरचं बटन दाबून आपण या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी मध्यचे उमेदवार जावेद कुरेशी हे साहेब सत्कार करतील व यानंतर सय्यद अझर हुसन आजूबाई सी ए जमात सेक्रेटरी हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत आहे. यानंतर लोकविकास पार्टी जावेद अहमद यांनी सुद्धा या ठिकाणी अफसरभाई यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर पंकज बनसोडे शहर अध्यक्ष हे या ठिकाणी आभार मानतील.
आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल वंचित बहुजन आघाडी तर्फे आपले सर्वांचे.
या ठिकाणी वळदगावचे सरपंच काय नाव आहे, गुंफाबाई खोतकर, आकाश खोतकर, विजय खोतकर, सलीम शेख, संतोष बनसोडे, मच्छिंद्र खोतकर, विशाल गायकवाड हे सर्व शेकडो पदाधिकारी यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये अंजन भाऊ साळवे यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केलेला आहे.
सर्वजण दमाने जायचंय.